बावीस जानेवारी रोजी Ayodhya तील जे प्रस्तावित Ram Mandir आहे त्याच्यामध्ये श्रीरामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापनाही झाली आणि त्याच्यामधल्या त्या मूर्तीमध्ये प्राणप्रतिष्ठापना करण्याचा जो समारंभ होता तो पार पडला. या समारंभासाठी देशभरातनं अनेक राजकीय नेते, म्हणजे अभिनेते, त्यानंतर खेळाडू, अशी एक मोठीच म्हणजे ज्याला असं म्हणता येईल एक गॅलेक्सी ऑफ स्टार्स म्हणता येईल असे सगळेजण तिकडे होते. आणि दस्तूर खुद्द पंतप्रधानांच्या हस्तेच हे सगळं झालं, म्हणजे ती प्राणप्रतिष्ठापना वगैरे. आणि त्याचा एक उत्साह Ayodhya मध्ये मोठ्या प्रमाणावर होता आणि त्याचीच ही म्हणजे जणू काही संपूर्ण भारताचा उत्सव आहे, संपूर्ण देशातल्या हिंदूंचा उत्सव आहे असं साजरीकरण अगदी इकडच्या गल्ली दिल्लीपासून गल्लीपर्यंत करणार करण्यात यावं अशा नीट सूचना होत्या आणि त्यानुसार तो कार्यक्रम पार पडला. आज मी जी चर्चा करणार आहे या संबंधात की हा जो Ram मंदिराचा जो उत्सव साजरा करण्यात आला, म्हणजे खरं तर रामनवमी नाही आहे किंवा आणखीन असा कोणताच सण नाही आहे, पण हा एक नवीन सण आता हिंदू राष्ट्रवाद्यांनी भारतीय कॅलेंडरमध्ये किंवा पंचांगामध्ये प्रस्थापित केलेला आहे. आणि त्या नवीन सणाची वैशिष्ट्य कोणती आहेत आणि तो जुन्या सणांसारखा आहे का याची चर्चा मी आज करणार आहे. नमस्कार, द सुनील तांबे शोमध्ये आपलं स्वागत आहे. Ayodhya तील Ram मंदिराचा जो काही उत्सव साजरा करायचा या संबंधात सगळ्या राज्य सरकारांनी अतिशय अधिकृतपणे आपली यंत्रणा जी आहे, सरकारी यंत्रणा, ही कामाला लावलेली होती. त्याच्यासाठी शाळांना सुट्या देण्यात आल्या, कुठे वन सरकारतर्फे असे मेळावे घेण्यात यावेत अशा असे आदेशही काढण्यात आलेले होते. आणि त्यासाठी वेगवेगळ्या म्हणजे सरकार प्रत्येक सरकारनं त्यासाठी एक आपलं बजेट ठेवावं अशाही सूचना होत्या. काही सरकारांनी ते केलं, काही सरकारांनी नाही केलं. म्हणजे उदाहरणार्थ उत्तर प्रदेश सरकारने तर असं फ पत्रकच काढलेलं होतं की जिल्हाधिकारी आहे त्या जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्येक आपापल्या याच्यामध्ये इतक्या ठिकाणी असे मेळावे घेण्यात यावेत, अशा प्रकारचं म्हणजे त्याच्यामध्ये भजन कीर्तन, त्यानंतर रामलीलेसारखी अशी सांस्कृतिक कार्यक्रम हे सगळे घेण्यात यावेत असं स्वच्छ पत्रक होतं. आणि त्यासाठी एक आर्थिक तरतूदही करण्यात यावी करण्यात आलेली होती. आणि म्हणजे तो सरकारी पातळीवरती हा सण साजरा करायचा अशी एक सर्वसाधारण धारणा होती आणि त्याच्याशिवाय आपल्याला एवढं मोठं यश मिळणार नाही अशी एक होती. मग अर्थात त्या सरकारी पातळीला पुन्हा वेगवेगळ्या अगदी स्थानिक पातळीवरच्या ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, भारतीय जनता पक्ष, विश्व हिंदू परिषद आणि ए बी व्ही पी म्हणजे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद इत्यादी यांच्याही सगळ्यांचं साह्य लागलेलं होतं. मात्र तरी हा सगळा कार्यक्रम जो होता हा कोणालाही म्हणजे मी मुंबईत जे बघतोय त्याच्यामध्ये मुंबईमध्ये मी जसं ते गणेशोत्सवाच्या वेळेला जो मला उत्स्फूर्तता दिसते तीही मला या कार्यक्रमात दिसली नाही. वास्तविक गणेशोत्सव ही गणेशाची पूजा आहे आणि तोही सार्वजनिक सण आहे आणि हाही आपण जो साजरा केला तोही सार्वजनिक एका ईश्वराची पूजा आहे, तोही सार्वजनिक आहे. गणेशोत्सवाला त्या मानाने सरकारी बॅकिंग काहीच नसतं. सरकारची का जबाबदारी त्याच्यामध्ये फक्त कायदा सुव्यवस्था सांभाळण्याची असते, जे काय आहे ते सुरळीत पार पडावं. भले सरकारचे काही मंत्री वगैरे तिकडे फुलं बिलं टाकायला असतील, परंतु ते काही स ऑफिशियल सरकारी नसतो तो. ह्या उलट या इथे <coughs> सरकारने पत्रकं काढलेली, सरकारने आदेश काढलेले होते, सरकारने काय सुट्या जाहीर केलेल्या होत्या, म्हणजे आपल्याकडे सुटी जाहीर करण्यात आलेली होती आणि कसे कार्यक्रम घ्यावेत वगैरे, तरीसुद्धा जो उत्साह दिसत होता तो साधारणपणे सरकारी यंत्रणेतही दिसत नव्हता एवढा आणि लोकांच्या पातळीवरती तर नव्हताच. ह्या मागचं कारण काय असावं? कारण गणेशोत्सव ही सुद्धा एक राष्ट्रीय चळवळच होती. सार्वजनिक गणेशोत्सव सुरू करणं हे टिळकांच्या आधी कोणताच गणेश असा उत्सव सा सार्वजनिक उत्सव ही कल्पना नव्हती कुठे. म्हणजे ही एक आधुनिक संकल्पना आहे. हे त्याच्या अगोदर लोक यात्रेला जात नव्हते का? यात्रेला जात होते, आषाढी कार्तिकीला पंढरपूरला जात होते, त्यानंतर खंडोबाच्या उत्सवाला लोक जात होते, ज्यो ज्योतिबाच्या उत्सवाला लोक जात होते, परंतु सार्वजनिक उत्सव नव्हता. त्या आधीचे उत्सव जे होते हे पारंपरिक पद्धतीने साजरे केले जायचे, त्याच्यामध्ये आधुनिकता नव्हती, त्यामुळे ते सार्वजनिक उत्सव म्हणून असं त्याचं स्वरूप नव्हतं. मग सार्वजनिक उत्सव हे स्वरूप कसं झालं तर बाबा तिकडे त्याची एक कमिटी असली पाहिजे, ते साजरा करणारे बाबा असे कार्यक्रम आयोजित केले पाहिजे, त्या कार्यक्रमासाठी असं स्टेज पाहिजे, त्याच्यासाठी आणखीन लाऊडस्पीकर पाहिजे, अशा गोष्टी येत येत तो एक सार्वजनिक उत्सव नावाची एक झाली. आणि त्यावेळेला म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये गणेशोत्सव हे राष्ट्रीय चळवळीशी जोडले गेलेलेच होते, ते केवळ काही धार्मिक नव्हतेच. म्हणजे आपलं काही लोकांनी एकत्र यायचं आहे, कशासाठी एकत्र यायचं आहे तर राजकीय जागृतीसाठी एकत्र यायचं आहे आणि राजकीय जागृती म्हणजे आपल्याला एक देश घडवायचा आहे अशी ती राजकीय जागृती होती. देश घडवायचा आहे म्हणजे काय, तर आप जे आपण स्वतःला भारतीय राष्ट्राचे नागरिक म्हणतो या भारतीय राष्ट्राच्या नागरिकांच्याकडे राष्ट्राचा कारभार यायला पाहिजे, तो आपल्याकडे नाही आहे, तो ब्रिटिशांकडे आहे. हा ही भावना म्हणजे देश घडवणं अशी होती. आणि त्याच्यामधून राष्ट्रीय चळवळीच्या म्हणजे राष्ट्रीय चळवळीमध्ये अनेक विचारप्रवाह होते त्याच्यापैकी त्याच्यामध्ये परंतु आपण एक ज्याला असं आपण म्हणू इन्क्लुझिव्हनेस जो होता ना, सर्वसमावेशकता ही गणेशोत्सवात होती. गणेशोत्सवात अनेक ठिकाणी मुसलमान पुढाऱ्यांचीही भाषणं झालेली होती.
तेव्हा गणेशोत्सवामधनं मुसलमानांना बाजूला केलं असं कधीच नव्हतं. तर ही जी एक इन्क्लुझिव्हनेस जी होती, ही सर्वसमावेशकता जी होती ती गणेशोत्सवात होती. मात्र Ram मंदिराचा जो कार्यक्रम आहे आत्ताचा, याच्यामध्ये ही सर्वसमावेशकता नाही आणि याच्यामधून आपल्याला काही एक नवीन देश घडवायचा आहे अशी प्रेरणा फक्त पंतप्रधानांच्या भाषणातून आणि अन्य राजकीय पक्षाच्या किंवा संघटनांच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे, लोकांमध्ये ती आहे असं मला वाटत नाही. आणि ते दिसलं नाही, निदान त्या स्थाणू उत्सवात दिसलं नाही. वास्तविक ही चळवळ तर केवढी मोठी आहे, गणेशोत्सव तर हळूहळू आले, म्हणजे टिळकांनी सांगितलं म्हणून काही लोकांनी सुरुवात केली. ही चळवळ तर त्यांनी एकोणीसशे ऐंशीच्या दशकात सुरू केली Ram मंदिराची. प्रत्येक गावातनं एक वीट येईल, ती गावातली वीट तालुक्याच्या जागी येतील, तालुक्याच्या गावातल्या म्हणजे त्या जमा झालेल्या सगळ्या विटा जिल्ह्याकडे येतील, जिल्ह्यामध्ये जमा झालेल्या विटा राज्याच्या राजधानीत येतील, तिकडनं सगळ्या विटा या Ayodhya एला जातील आणि मग तिकडे त्या विटांचं मंदिर बांधायचं आहे. आता ते वेगळंच मंदिर आहे, ती गोष्ट वेगळी, परंतु अशा प्रकारची ती योजना होती. आणि हे म्हणजे त्यांनी मोठ्या प्रमाणावरती जनजागृती केलेली होती, एक ज्याला असं आपण म्हणून मोबिलायझेशन करण्याचा प्रयत्न केलेला होता. पण ते मोबिलायझेशन मला असं वाटतं बहुसंख्य हिंदूंच्या दृष्टीने तो एक धार्मिक कार्यक्रम होता, त्याचा राजकारणाशी काही संबंध नव्हता. म्हणजे हिंदू राष्ट्राची अशी काही एक उभारणी करायची अशी काही ती हिंदूंची धारणा नव्हती. हिंदू राष्ट्रांची उभारणी म्हणजे काय, तर तो प्रामुख्याने बाबा इथे हिंदू बहुसंख्याक आहेत आणि त्यामुळे हिंदूंचं हिंदूंचं जे म्हणणं आहे तेच चालेल अशा प्रकारची धारणा असणं. त्यामुळे भारतीय जनता संघ भारतीय जनता पक्ष आणि अनेक माझे मित्र आहेत राष्ट्र संघातले किंवा अन्यत्र, हे सगळे असं म्हणतात सेक्युलरला फेक्युलर म्हणा, सेक्युलरवाद्यांनी हे का नाही केलं, पुरोगामी काय करत असतात, त्यांना पुरोगामी म्हणतात. पण हे कोणी ओपनली असं सांगत नाहीत, उघडपणे असं सांगत नाहीत, आम्ही प्रतिगामी आहोत, आम्ही मागासलेले, आम्ही प्रतिगामी आहोत, आम्ही सेक्युलर नाही, आम्ही ध हिंदू राष्ट्राची मागणी करणारे आहोत, असं मात्र हे बोलायला धजावत नाहीत. का? त्याचंही कारण हेच आहे की हा जो काही कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये याच्यामध्ये प्रामुख्याने एक्सक्लुझिव्हिटी होती ना, इन्क्लुझिव्हिटी नव्हती. मुस्लिम असतील तर ते कसे या कार्यक्रमात सहभागी होतील, तेव्हा त्यांना दूर करा. ख्रिश्चन कसे सहभागी होतील, त्यांना दूर करा. पण हे करत असताना म्हणजे हिंदूंना पण मग असं झालं की हा राजकीय कार्यक्रम आहे, त्याच्यात आपण आपण धर्माने हिंदू आहोत, आपण रामाला देवता मानतो, परंतु हे काय ह्याच्यामध्ये त्याचं म्हणजे एवढी चळवळ करूनही ते हिंदू राष्ट्राचं त्यांचं उद्दिष्ट असं दिसलं नाही. हे प्रामुख्याने सरकारी पातळीवरती होतं आणि आपल्याला ते त्यांनी जरी रोषणाई वगैरे केलेली असली, म्हणजे सरकारने म्हणजे मुंबईमध्ये तर तो जो सी लिंक जी आहे त्या सी लिंकवरती रामाची प्रतिमा ही केलेली होती, प्रक्षेपित केलेली होती वगैरे, असं जोरदार केलं. परंतु याच्यामधून लोकसहभाग काही दिसत नव्हता. म्हणजे जो आपल्याला गणेशोत्सवाला दिसतो, जो आपल्याला शिवजयंतीला दिसतो, जो आपल्या आंबेडकर जयंतीला दिसतो, जो आपल्याला संयुक्त महाराष्ट्र म्हणजे एक मेच्या दिवशी दिसतो. अशा प्रकारचा उत्साह जो असतो तो उत्स्फूर्त असतो, तो उत्स्फूर्त उत्साह या इथे दिसला नाही. म्हणजे उदाहरणार्थ पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी तुम्ही कोल्हापुरात गेलात तर नाक्या नाक्यावरती जिलबी विकणारे दिसतात. असं काही या इकडे असं काही घडलेलं नव्हतं. त्यामुळे या दिवशी असं काही खायचं आहे किंवा असं काहीच नव्हतं, कारण त्याच्यामध्ये मुळात एक्सक्लुझिव्हिटी आहे, एक्सक्लुझिव्हनेस आहे, सर्वसमावेशकता नाही, तर निवडक लोकांनीच एकत्र राहायचं आहे असा प्रकार आहे. आता हे का असं झालं तर एक म्हणजे लक्षात घ्या की जे रामाचं Ayodhya चं मंदिर आपण म्हणतो ते म्हणजे जिकडे ते मंदिर होतं ते पाडलं मुसल मुस्लिम शासकांनी, जो कोणते राज्यकर्ते होते त्यांनी, असं आपण गृहीत धरलं तर ती घटना घडलेली आहे पंधराशे सत्तावीस साली. पंधराशे सत्तावीस साली तिकडे मशीद मंदिर असेल तर मंदिर पाडून, आपल्याला माहिती नाही, तो काही इतिहास नक्की नाही आहे, पण आपण गृहीत धरूया की राम जन्मभूमीच्या ठिकाणी मशीद उभारण्याचं काम जे आहे ते पंधराशे सत्तावीस साली करण्यात आलं. त्यानंतर ती मशीद पाडायला सगळं आंदोलन करून एकोणीसशे ब्याण्णव साल उजाडलं आणि तिकडे एक मंदिर पुन्हा उभं राहिलं, आत्ताचं जे झालं त्याच्यासाठी दोन हजार चोवीस साल उजाडलं. म्हणजे सुमारे पाचशे वर्ष हिंदूंच्या छाताडावरती ती असं असं म्हणणं अवघड आहे, कारण या देशात हिंदू बहुसंख्याक आहेत. मग याचा अर्थ एवढाच होतो की हे बहुसंख्याक हिंदू जे आहेत हे प्रामुख्याने धर्माच्या बाबतीत सहिष्णू आहेत आणि प्रदीर्घ काळ सहिष्णू होते, अन्यथा हे शक्य नाही आहे. केवळ राजा मुसलमान आहे आणि म्हणून तो हे करतो, छाताडावर नाचतो असं नाही चालत, कोणत्याच राज्याकरता चालत नाही. तर इकडे कसं चालेल ते? म्हणजे अकबराला सुद्धा समजा गोमांस गो म्हणजे गाईच्या कापण्यावरती किंवा गाई खाटकाकडे पाठवण्यावरती अकबराने बंदी घातलेली होती. अकबराने रामायण आणि महाभारत आणि हे सगळे ग्रंथ फारसीमध्ये अनुवादित करून घेतलेले होते आणि नुसते अनुवादित नाही, त्याला चित्रबित्र यांनी सजावट केलेली होती. त्याचा बजेटही आहे, किती बजेट होतं, एवढ्या उंचीचे ते ग्रंथ आहेत, असे चार फूट उंचीचा ग्रंथ आहे, ग्रंथाचं पान आहे एक. तेव्हा असं काही नाही आहे की अकबराला काही हे असा नाही आहे मुद्दा की अकबराची सत्ता होती म्हणून किंवा मुसलमानांची सत्ता होती म्हणून त्यांनी अशी जबरदस्ती केली, असं काहीच नाही आहे. इव्हन औरंगजेबाच्या सैन्यातही पन्नास टक्के हिंदू होते. तेव्हा इकडचे बहुसंख्याक हिंदू हे सहिष्णू होते, प्रदीर्घ काळ सहिष्णू होते आणि यापुढे आणि त्याच्यामध्ये विविधता खूप होती, म्हणून ते इतका वेळ लागला. आणि तो सुद्धा काही आहे का, त्यांची मागणी बरोबर आहे की आमची अशी श्रद्धा आहे की या इथे Ram Mandir होतं त्यामुळे तिकडे मशीद आणि ती म्हणजे अडवाणींनी जी भूमिका मांडलेली ती अशी होती की इतके काय इतके वर्ष तिकडे त्या मशिदीत नमाज पडण्यात आलेला नाही आहे, त्यामुळे ती आमच्या हवाली करावी, एवढं असं त्यांचं म्हणणं होतं अडवाणी आणि वाजपेयी यांचं. परंतु तरीसुद्धा ती एक हिंदू राष्ट्रवादाची हिंदू राष्ट्रवादाचं प्रतीक म्हणून तिला जे प्रोजेक्ट करण्यात आलं ते हे त्याच्यामध्ये याला काही बहुसंख्याक हिंदू बळी पडले नाही.
कारण या रामजन्मभूमीच्या आंदोलनानंतर उत्तर प्रदेशामध्ये समाजवादी पार्टीचं सरकार आलं, त्यानंतर बहुजन समाज पार्टीचं सरकार आलं, भाजपचंही आलं, पण यांचं जास्त आली ना बहुजन समाज आपला समाजवादी पार्टीचं आणि त्यानंतर बहुजन समाज पार्टीचं. म्हणजे असं काय नाही की हे सगळे हिंदू होते, हे त्यांना हिंदूंनीच मतं दिली आहेत ना, हे काय मुसलमानांच्या मतांवरती आले म्हणजे मुसलमान नव्हते निवडून आणणारे. असं दिसतं आपल्याला की हे बहुसंख्याक हिंदू अतिशय सहिष्णू होते आणि प्रत्येकाचं आपापलं एक हे आहे ते वापरणारे होते. आता उदाहरणच घ्या की आता हा जो दिवस आहे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस, हा वेगवेगळ्या लोकांनी कसा साजरा केला, तर ममता बॅनर्जी यांनी कलकत्त्यामध्ये एक मोठी रॅली काढली आणि त्या रॅलीमध्ये सर्व धर्मगुरूंना सहभागी करून घेतलं. त्यांना काय संदेश द्यायचा आहे याच्यामध्ये? त्यांना असा संदेश द्यायचा आहे की भारतातील सर्व धर्म समभाव ही जी बाब आहे किंवा हे जे मूल्य आहे हे बरकरार राहील आणि असा विश्वास आम्ही तुम्हाला देऊ पाहतो, म्हणून त्यांनी असा मोर्चा काढला. त्यानंतर राहुल गांधी यांनी यांना देवळात जाण्यापासूनच रोखण्यात आलं. हे कोणतं हिम्मत बिस्वास संमाचं जे सरकार आहे आसामचं, त्याने म्हणजे तेही मंदिरातच जायला बघत होते, पण मंदिरात जाण्यापासून रोखण्यात आलं त्यांना. का पहिला आधी तो Ram मंदिराचा कार्यक्रम होऊ दे, मग आम्ही तुमचं बघू. दुसरीकडे हे जे आहेत आमचे, आता हे काय कमी हिंदुत्ववादी नाही आहेत ठाकरे, म्हणजे आपले उद्धव ठाकरे, त्यांनी काळाराम मंदिरामध्ये पूजा करायचं ठरवलं आणि त्याच्यासाठी त्यां ते कार्यक्रम बघा केवढा प्रचंड उत्साह तिकडे दिसतोय. तिकडे शिवसैनिक मोठ्या संख्येने गेलेले आहेत. या Ayodhya च्या कार्यक्रमाला तर भाजपवाले पण सगळे नव्हते. अमित शहा दिसले का कुठे? माल तर नाही दिसले तिकडे. तेव्हा भाजपचेही सगळे कार्यकर्ते नव्हते. त्यांनी प्रामुख्याने सगळ्या Celebrities ना आणि यांनाच बोलवलेलं होतं आणि सगळंच असं केंद्रीयभूत काय Modi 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 मोदींच्या भोवती सगळं केंद्रीकरण झालेलं, कॅमेऱ्यापासून सगळ्याचं. बाकी आपले उगाच साईड स्टोरीसारखे होते. असं कधी नसतं राष्ट्रीय उत्सवामध्ये. तर हे जे असतं ते इथे जेव्हा झालं, म्हणजे आता या इथे त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी काळाराम मंदिरामध्ये पूजा केली आपल्या फॅमिलीसह आणि त्याच्यात मोठ्या मिटिंगा वगैरे घेतल्या, त्यांना प्रचंड प्रतिसाद आहे. केरळमध्ये पण असंच, म्हणजे केरळच्या कलाकारांनी तर वेगळीच पद्धत अवलंबली. त्यांनी आपल्या Twitter हँडलवर, नाही Twitter म्हणजे आता ते एक्स म्हणतात, पण मायक्रो ब्लॉगिंग जे आहे त्याच्यावरती भारतीय राज्यघटनेची जी उद्देशिका आहे किंवा प्रिॲम्बल आहे ते पेस्ट केलं. त्याच्यातनं ते काय सांगू पाहतात, प्रिॲम्बलमध्ये जसं म्हटलेलं आहे ना की भारत हा एक सेक्युलर आणि सोशलिस्ट रिपब्लिक आहे, हे प्रिअम्बलमध्येच आहे, ते त्यांनी फडकवलं. आता हे करणारे पण हिंदूच होते ना, म्हणजे केरळमधले ॲक्टर्स असतील किंवा केरळमधले Celebrities असतील, पश्चिम बंगालमधले म ममता बॅनर्जीच्या मोर्चामध्ये सहभागी झालेले लोक असतील किंवा उद्धव ठाकरेंबरोबर असणारे लोक असतील, हे सगळे हिंदूच आहेत की. पण हिंदूंमध्ये हीच बहुप्रवाहिता असते आणि त्यामुळे ते एका हिंदू राष्ट्रवादाच्या भोवती जमत नसतात. आत्ता त्यांना जे यश मिळालेलं आहे त्याची कारणं जी आहेत ती वेगळी आहेत. केवळ हिंदू राष्ट्र पाहिजे म्हणून कोणी मोदींना मतं दिलेली नाही आहे, तर ती मतं देण्यामागे वेगवेगळी घटना आहेत, वेगवेगळी कारणं आहेत, तर त्याची चर्चा मी आत्ता करत नाही आहे. परंतु मुद्दा असा की हे Ram Mandir झाल्यामुळे एक फार मोठा बदल भारतीय राजकारणात होऊ घातला आहे असा निष्कर्ष काढणं चुकीचं आहे. असा निष्कर्ष आपल्या हाती येत नाही. याच्यामधून काही मुठभर लोक जे आहेत जे पहिल्यापासून आंदोलन करत होते ते आता याच्यासाठी आंदोलन करतील. कशासाठी? काशी विश्वनाथाच्या मंदिराच्या बाबतीत करतील, त्यानंतर मथुरेच्या कृष्ण मंदिराच्या बाजूला असलेल्या मशिदीबद्दल करतील. परंतु ती सगळ्या हिंदूंची मागणी नाही आहे, ती काही हितसंबंधी ज्या संघटना आहेत त्यांची मागणी आहे. त्यामुळे एक हे झालं म्हणजे साधी गोष्ट मी म्हणतो ना, ऐंशी साली हे ना आंदोलन आधी आधीपासून आहे, ते पहिलं स्थानिकच होतं, ते आधीपासून आहे, तरीसुद्धा दोन हजार चोवीस उजाडलं. एवढं सगळं आंदोलन करून त्याच्यामध्ये त्यांचे खासदार निवडून आले आहेत, आमदार निवडून आले आहेत, परंतु सरकार आलेलं नाही, असं भरपूर काय काय झालेलं आहे. तेव्हा असं काही नाही आहे, कारण इकडचा आपल्या देशातला बहुसंख्य हिंदू हा धार्मिकदृष्ट्या हिंदू आहे आणि तो सहिष्णुही आहे, तो सर्व धर्मांचा आदर करणारा आहे, हे आपण विसरता कामा नये. आपल्याला एपिसोड कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा. indie journal या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअरही करा आणि आर्थिक मदतही करा. धन्यवाद.